महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
एका दुचाकी स्वाराला चुकविताना अहमदपूरकडून लातूरकडे जाणारी एसटी बस दुभाजकावरून पलीकडे जाऊन पलटी झाली. या भीषण अपघातात 25 प्रवासी गंभीर जखमी झाले. ही घटना 3 मार्च रोजी दुपारी 1:30च्या सुमारास नांदगाव पाटीजवळ घडली. या अपघातात काही प्रवाशांचे हात आणि बोटे तुटले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की ही बस MH 20 BL 1613 Ahmadpur डेपोची असून अहमदपूरहून लातूरकडे जात होती. यावेळी नांदगाव पाटीजवळ पुढे चाललेल्या एका दुचाकी स्वाराला चुकविताना चालकाचा बसवरील ताबा सुटला. त्यामुळे बस दुभाजकावरून पलीकडच्या लेनवर जाऊन पलटी होऊन 70 फूट फरफटत गेले. या अपघातात जवळपास 20 ते 25 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. काही प्रवाशांच्या डोक्याला मार लागला, काहींचा हात आणि हाताची बोटे तुटून रस्त्यावर पडली होती. जखमींना रुग्णवाहिकेने लातूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी राज्य परिवहन महामंडळाचे अधिकारी आणि चाकूर पोलीस दाखल झाले होते. तत्काळ बचाव कार्य सुरू करण्यात आले होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, लातूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.